नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कमरदुखीच्या वेदनेपासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा आणि सोपा रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. कमरदुखी ही अशी आहे की जी ना आपल्याला स्वस्थ बसू देते ना स्वस्थ झोपू देते. सध्या बहुतांश लोकांमध्ये हा त्रास पाहायला मिळतो, कारण कोणत्याही पद्धतीने बसून काम करणे, व्यायामाचा अभाव यामुळे हे दुखणे आपल्या पाठीमागे लागते. पण कोणतेही वैद्यकीय उपचार न घेता घरच्या घरी तुम्हाला या त्रासापासून सुटका मिळवायची असेल तर तुम्ही नक्कीच हा रामबाण उपाय करू शकतात. कमरेच्या वेदना व कमरदुखी ही एक सामान्य बाब असली तरी देखील अगदी तरुण वर्गात देखील या समस्या जाणवायला लागल्या आहेत. आणि सुरुवातीला या वेदना ज्या आहेत त्या अगदी नॉर्मल असतात, परंतु जसजसा काळ लोटला जातो तस तशा या वेदना वाढायला लागतात आणि कालांतराने या वेदना इतक्या वाढतात की याचा भयंकर त्रास आपल्याला होतो. तर असे होऊ नये यासाठी लगेचच हा उपचार करा. किती भयंकर वेदना असतील तरी देखील लगेच फायदा जाणवेल. तर यासाठी एक पात्र घ्या, यामध्ये राईचे किंवा मोहरीचे तेल टाका. साधारण पाव वाटी तेल टाकायचे आहे. आणि हे दोन्ही तेल नसतील तर येथे आपण कोकोनट ऑइल म्हणजेच खोबरेल तेलाचा वापर केला तरी देखील चालेल. आणि यामध्ये साधारण एक चमचा भरून अखंड मेथीचे दाणे टाका आणि मंद आचेवर हे छान गरम होऊ द्या. आणि याबरोबरच गावरान लसूण, हे लसूण सोलून दोन ते तीन पाकळ्या घ्या आणि या देखील थोड्याशा कुटून घ्यायच्या आहेत व कुटून घेतलेल्या लसूण पाकळ्या यामध्ये टाकून द्या. आणि मंद आचेवर या पाकळ्या देखील छान गरम करून घ्यायच्या आहेत, म्हणजे या तेलामध्ये ह्या दोघांचा छान अर्क उतरणार आहे. याप्रमाणे लसूण पाकळ्यांचा रंग बदलला की लगेचच गॅस बंद करा. आणि याप्रमाणे हे पूर्णपणे छान थंड झाले की गाळून घ्यायचे आहे. एका पात्रात हे गाळून घ्या. तुम्ही हे जास्त एका वेळेस तयार करून ठेवले तरी देखील चालेल, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला हवे आहे त्यावेळेस याचा वापर करता येतो. आणि तयार झालेल्या तेलाने रात्री झोपण्यापूर्वी याप्रमाणे कमरेला मसाज करायचे आहे. यामुळे किती भयंकर कमरदुखीच्या वेदना असतील तरी देखील बऱ्या होण्यास नक्कीच मदत होते आणि कमरदुखीचा त्रास कधी निघून गेला हे देखील आपल्याला कळणार नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम यापासून नक्कीच जाणवतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.